सकाळी मी एका खेडेगावात होतो माझ्या मित्राचा फोन आला पुण्यावरून की दादांचा असासं असं आहे पण विश्वास वाटत नव्हता मी सारखं म्हणजे घाबरून गेलो होतो मला काय समजत नव्हतं पण एक आमचे एकदम जवळचा मित्र राजकीय मित्र आणि पक्ष कुठला नव्हता कुठलं काय नव्हतं तरी दादा मला प्रत्येक वेळेला मदत करायची भूमिका दादानी ठेवलेली होती एक माझं नातं त्यांचं मैत्रीचं एक नेता एक कार्यकर्ता हे नातं पण दादांनी जपलेलं होतं प्रत्येक वेळेला गेलं तर नाही तुमचा कारखाना कसं चालू आहे बँक काय म्हणती कॉलेज काय म्हणतंय मुलगा काय करतो ह्या बारीक बारीक गोष्टी दादा माझ्याबद्दल चौकशी करत होते आणि प्रत्येक वेळेला नक्कीच हात त्यांनी माझ्यासाठी कधीच मागे घेतलेला नाही राजकारणात तो कुठल्या पक्षाचा आहे तुम्ही काय करताय कधीही दादाने विचारलेलं नाही मला एकदा एकदा तर दादा बोलले होते अजित पवार शिवाय तुम्हाला दुसरं कोण आमदार करू शकत नाही हे लिहून घ्या म्हणले होते आम्ही दोघच होतो एवढा मोठा माणूस आणि महाराष्ट्रातलं सर्व सर्व जाणकार सर्व शेतकऱ्यासाठी गरिबासाठी सर्वसामान्यासाठी दादा सातत्य कामात राहत होते सातत्य दादाचं सा काम म्हणजे सकाळी पाच ला सुरू झालेलं रात्री अकरा ला दादा काम बंद करत होते आणि कधीच मी दादांची आठवणी विसरू शकत नाही ह्याच वेळेला गेल्या वर्षी माझ्या शेतावर होरडा खायला दादा आले मला हकानी सांगितले होते दिलीपराव तुमच्या शेतात होरडा आहे का दादा तुम्ही या होरडा मी सगळ्या व्यवस्था करतो म्हणून त्या आठवणी सगळ्या येतात मला बारकाईने सगळं माझं घर बघितले सगळं होरडा खाल्ले एक अर्धा तासात खाऊन जातो म्हणजे दोन तास दादा माझ्या शेतावर थांबले अशा अनेक मी जिल्हा लेबर फेडरेशनचा चेअरमन होतो दादा कृषी मंत्री राज्यमंत्री होते त्यावेळेपासून दादाचे माझे जिवाळ्याचा संबंध होते आज अचानक निघून गेला महाराष्ट्रातला तर खूप मोठी पोकळी निर्माण झाली आहे एक सर्वसामान्याचा नेता एक मोठा माणूस जे सर्वसामान्याला समजून घेणारा आणि माने कुटुंबावर पर्सनली माझ्यावर आमच्या सर्व कार्यकर्त्यावर खूप मोठा आघात झालेला आहे आमची पोकळी आता ती कोणी भरूच काढत नाही दादा असं अचानक निघून गेले आम्हाला काय करावं आता समजे ना पुढचा रस्ता आमचा सगळं बंद झालाय दादा सारखा माणूस म्हणजे महाराष्ट्रामध्ये होणे नाही आणि दादा खूप मोठ्या मनाचे ते खूप मोठ्या मनात होते प्रत्येक गोष्टीला माफ करत होते विसरत होते आणि परत कामाची मदत करण्याची धडाडा त्यांचा होता दादांना एवढंच हेच की परमेश्वर त्यांच्या आतली शांती देव त्यांच्या कुटुंबाला धीर देव तुमच्या कुटुंबाला धैर्य देव आणि दादांची जी पोकळी आहे आता निर्माण झाली आहे ते दोन्ही सुपुत्रांनी महाराष्ट्रासाठी काम करा एवढंच मी चरणी प्रार्थना करतो